आशिया खंडातील सर्वात खोल दऱ्यामध्ये सांदन व्हॅलीचा दुसरा क्रमांक लागतो. म्हणूनच ती पाहण्यासाठी जगभरातून पर्यटक गर्दी करतात. एका अतिप्राचीन जिओग्राफिक फॉल्ट लाईन, भौगोलिक प्रस्तरभंग रेषा म्हणजे जमिनीला पडलेली एक मोठी भेग, या कारणे निर्माण झालेली ही दरी किंवा घळ हा निसर्गाचा अद्भुत असा चमत्कारच आहे.
खतरनाक या पॅचमध्ये आता आलेलो आहोत आणि पाणी अगदी बर्फासारखं थंड पाणी, आणि हा पाणी अगदी मानेपर्यंत किंवा कमरेपेक्षा जास्त असतो, पण आता आजची 20 मे तारीख आहे, त्यामुळे पाणी बऱ्यापैकी खाली आहे. जसं जसं आपण आता पुढे येत चाललोय, पूर्ण आता म्हणजे सूर्याची किरणंसुद्धा तिथपर्यंत पोचत नाहीत, अशी खतरनाक इथं ही सांदन व्हॅली पुढे आपल्याला इथं तयार झालेली. या खतरनाक पॅचमधून आम्ही आता आलो आणि पूर्ण म्हणजे आता पाणी बऱ्यापैकी कमी आहे, नाहीतर मग पूर्ण मानेपेक्षाही म्हणजे मानेपेक्षा जास्त पाणी आहे. साधारणतः आम्ही 1.5 किलोमीटर ही व्हॅली आम्ही चालतो आहोत आणि आता व्हॅलीचा सगळ्यात खतरनाक पॅच इथे सुरू झालेला आहे. माझ्या मागे बघू शकता, अगदी म्हणजे पूर्ण ही दरी आता पूर्ण अशी निमुळती होत चालली आहे. आणि जर वरती बघितलं तर सूर्याची किरणं पण म्हणजे बहुधा खूपच कमी येत असावीत. आणि आता इथे पुढे ना एक पाण्याचा पॅच लागतो इथं, जर आपण बघितलं इथं तर आता इथे शूज आपल्याला इथं काढावे लागतील.
जय शिवराय. आज अभ्यास मोहिमेचा दुसरा दिवस. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई सर करून आम्ही सांदन व्हॅलीकडे निघालो. आता आमची विश्रामाची जागा साम्रतमधील सुप्रसिद्ध गाईड श्री नामदेव बांडे यांच्या घरी होती.
आत्ताच आपण कळसुबाई शिखर सर करून आलेलो आहोत आणि आत्ताच चाललेलो आहोत आपण आजच्या दिवशी सांदन दरीला, जी जगामध्ये म्हणजेच आशिया खंडामध्ये नंबर 2 क्रमांकाची व्हॅली आहे आणि भारतातली सर्वात मोठी व्हॅली आहे. सो सर्वात लांब दरी म्हणून ज्याची गणना केली जाते ती म्हणजे सांदन दरी. आणि आता साम्रत, सांदन दरी, अमृतेश्वर मंदिर, रतनगड आणि सांदन दरी आपण आज पूर्ण अभ्यास मोहीम आपली सांदन दरी असणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण परत एकदा सांदन दरी करून आपण याच ठिकाणी मुक्कामाला येणार आहोत. ही जागा तुम्ही ओळखली असेल, ही जागा आपण 2022ला याच ठिकाणी सांप्रत गावामध्ये आपण स्टे केला होता, मुक्काम केला होता. आणि समोर जे दिसतात आपल्याला AMK किल्ले, अलंग, मदन, कुलंग किल्ला, हे 3 किल्ले आपण याच इथे ठिकाणी आपण गाडी पार केली होती आणि ते आपण तिन्ही किल्ले केले होते. आणि आता जर आपण बघितलं तर आतासुद्धा आपण गाडी इथं पार केलेली आहे. आणि हे जे समोर घर आहे ते नामदेव भांडेंचं घर आहे. हे दोन्ही घरं नामदेव भांडेंचे आहे. जीवन कदम अनेक वेळेला इथे अनेक वेळेला म्हणजे व्लॉगसाठी अनेक वेळेला आलेले आहे आणि आत्ताच जस्ट जीवन कदम पण येऊन गेलेला आहे. सो आम्ही गाडी इथं पार केलेली आहे. थोडंसं आता चेंज झालेलं आहे. गेल्या 2 वर्षापूर्वी ना हा शेड वगैरे नव्हता. आनंद बांगर हे आमचे गाईड होते, ते आम्हाला इथे घेऊन आले होते. आम्हीच इथे टेंट वगैरे लावले होते आणि इथे आमचं जेवण वगैरे सगळं झालं होतं व्यवस्था. बाकी हे मस्त आले. आणि समोर आपण जर बघितलं तर अलंगमदन कुलंग किल्ले आहेत आणि छान वगैरे मस्त निसर्गरम्य परिसर. इथे घाटघर धरण आहे. आणि आता सगळेजण आम्ही इथं थोडंसं विश्रांती करणार आहोत आणि थोडीशी विश्रांती झाली की आम्ही लगेच आत्ताच एक थोड्या वेळात आम्ही लगेच ताबडतोब सांधण दरीला आम्ही भेट द्यायला चाललो आहोत. सो ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण सांधण दरी केल्यानंतर परत आपण इथंच रात्रीचा आजचा मुक्काम असणार आहे आपला आणि दुसऱ्या दिवशी भल्या पहाटे आपण उठून थेट रतनगड किल्ल्यावरती जाणार आहोत. सो आता अधिक वेळ न लावता डायरेक्टली आपण सांधण दरीकडे जाऊ. चला.
नामदेव बांडे यांच्या घरी अर्थात त्यांच्या हॉटेलमध्ये जेवण करून आम्ही सांधण व्हॅलीकडे निघालो. अहमदनगर जिल्ह्यातल्या साम्रद या गावातून पुढे 2 किलोमीटरपेक्षा जास्त नागमोडी गिरक्या घेत जाणारी ही खोल दरी ट्रेकर्ससह इतर भटक्यांनाही मोहात पाडते.
सो फायनली आपण सांधण दरी या पार्किंग ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि इथेच आपण आपली आता गाडी पार्क केलेली आहे आणि आपण आता थेट सांधण दरीला आपण भेट द्यायला जाणार आहोत. एक्साइटमेंट सर्वांचीच वाढलेली आहे. प्रचंड थ्रिलिंग अशी ही सांधण दरी आहे आणि एक जबराट असा अनुभव आम्हाला आज हा प्राप्त होणार आहे. आणि खरंच म्हणजे एक जगामधलं एक महत्त्वाचं हे आश्चर्य आहे, निसर्ग निर्मित ही सांधण दरी आहे. आशिया खंडातील नंबर 2 क्रमांकाची जी दरी आहे आणि भारतातली सर्वात मोठी जी दरी आहे ती म्हणजे सांधण दरी. हे एक निसर्गाचं एक वरदहस्त आहे आणि याची पूर्ण आज अभ्यास मोहीम आपण आजच्या या अभ्यास मोहिमेत आपण करणार आहोत. माझी टीम सज्ज आहे, सर्व तयार आहेत आणि मी सुद्धा तयार आहे. पुन्हा एकदा आपल्या रोहिदास ठोंबरे व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आपण जर अजून आपल्या चॅनेलला जर कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, जेणेकरून आपल्या नवनवीन नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येतील आणि अशाच या मोहिमा आपल्यासमोर नेहमीच आम्ही प्रेझेंट करत राहू. ओके, सो जय शिवराय, जय शंभूराजे. चला मग सांधण दरीला भेट द्यायला. आत्ताच इथे फॉरेस्टचे जे कर्मचारी आहेत त्यांच्याकडून थोडी मिळालेली माहिती अशी की इतर वेळेला इथं खूप क्राऊड असतं, विशेष म्हणजे शनिवार रविवार. आणि आता हा समर सीझन सुरू आहे, उन्हाळा कडकडीत ऊन पडलेलं आहे, त्या कारणे इथे आपल्याला एवढी क्राऊड आपल्याला पाहायला भेटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला जी गडकिल्ले अभ्यास मोहीम जी आपली असते ती शक्यतो आपण ऑड दिवशी निवडतो, जेणेकरून ती पूर्ण आपल्याला प्रेझेंट करता यावी यासाठी. म्हणून आज सांधण दरीला आपण ह्या ऑड दिवशी, आज सोमवार आहे त्या कारणे इथे पब्लिक नाही आहे, नाहीतर मग पब्लिक इथे पूर्ण म्हणजे गाडी लावायला जागा नसते. आज मात्र सोमवार असल्याकारणाने तेवढी क्राऊड नाही आहे. पण बाजूला जर बघितलं आपण तर अलंगमधून कुलंग दिसतात आपल्याला आणि पूर्ण ही सह्याद्रीची जी रांग आहे ती अफाट अशी रांग आहे. आणि समोर आपल्याला इथं रतनगड पण दिसतोय, जो आपण उद्या जाणार आहोत रतनगडाला. आणि आता मात्र आमची पूर्णपणे एक्साइटमेंट वाढलेली आहे, कारण सांधण दरी ही आशिया खंडातील दुसऱ्या क्रमांकाची दरी आणि भारतातील सर्वात लांब दरी, जिला का म्हटलं जातं, निसर्ग निर्मित लाखो वर्षे लागतात जेव्हा म्हणजे खडकांना त्या भेगा ज्या पडतात ते लाखो वर्षे लागतात आणि निसर्ग शिल्प असे तयार होतं. आणि हे असं निसर्ग शिल्प पाहायला आम्ही चाललेलो आहोत. माझी टीम पुन्हा एकदा सांगतो तयार आहेत. Okay ready, so चला लवकर चला मग. एक यूट्यूबर होणं म्हणजे कोणा एडा गबालाचं काम नाही आहे. असल्या उन्हातून किंवा मुसळधार पाऊस असेल किंवा कडकडी थंडी असेल, पण तो मात्र त्याचे पाय मात्र कधीच थांबणार नाही आहेत. तो सतत सतत नवनवीन प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करतो. कालच माझी अभ्यास मोहीमची तयारी करत असताना दुपारी 2 वाजता निघायचं होतं, पण मला काही कामं होती आणि अचानक मी दाढीसुद्धा केली नव्हती, कसलीच तयारी नव्हती. आणि आज तुम्हाला जे नवनवीन आम्ही प्रेझेंट करतो, ज्या व्हिडिओ दाखवतो, त्याच्यामागे हा जो लूक आहे, दाढी करणं किंवा केसं कापणं वगैरे, हे जे लूक कुठेतरी आम्ही जेव्हा प्रेझेंट करतो ना, त्याच्यामागे एक माझा मित्र आहे, त्याचं मी नाव कधी घेत नाही आहे, पण आज मी आवर्जून याचं नाव घेतो, संदीप बुद्धिबळे. त्याचं सलून आहे. एखाद्या मोहिमेला मला जेव्हा जायचं असतं त्यावेळी माझी दाढी किंवा माझं केस वगैरे कटिंग वगैरे हे मी त्याच्याकडे करत असतो. आणि एक कुठेतरी पडद्यामागे असे आपले बरेचसे मित्र असतात जे मोहिमेत आपल्यासोबत नसतात, पण त्यांचं कुठेतरी प्रेम आपल्यासोबत असतं. सो thanks मित्रा संदीप. आणि असेच माझे काही जे ट्रेकर्स मित्रमंडळी असतील ज्यांचा खूप असा रोल असतो, जे माझ्यासोबत प्रत्यक्ष ट्रेकला नाही आहेत, पण आपले ज्या व्हिडिओ असतात त्या सर्व ते आवर्जून बघत असतात. सो आता अधिक जास्त वेळ न घेता आपल्याला सांदणदरीला जायचं भेटायला. सो चला, गाडी आम्ही तिकडे पार केली आणि तिथून सरळ आलो. हे घर लक्षात ठेवा. आणि आता इथून सरळ ही पायवाट सांदणदरीकडे घेऊन जाते. सांदणदरीच्या अत्यंत आम्ही आता समीप आहोत. काही मिनिटात आम्ही सांदणदरीमध्ये प्रवेश करणार आहोत. सो इथे कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य क्षेत्रात प्रवेश करण्याच्या आधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कचरा टाकू नये, ही सगळ्यात महत्त्वाची खबरदारी आपण घेतली पाहिजे प्रत्येकांनी. कचरा झाला नाही पाहिजे, कारण हा सह्याद्री आहे, स्वर्गसंपन्न आहे, ती हे सगळ्यांनी आपलं जपलं पाहिजे आपण, तरच हा सह्याद्री आपल्याला येणाऱ्या पुढच्या पिढीला स्वच्छ, सुंदर आणि निरोगी राहील. सो या नियमांचं पालन करा. जसं आपण प्रवेश केल्यानंतर आपण बाजूला पाहू शकता, अत्यंत घनदाट अशी आपल्याला झाडी पाहायला मिळते आणि कुठेतरी एक हॉरर थोडंसं असं वाटतंय काहीतरी, पण या हॉररच्या मागे एक म्हटलं तर हा सह्याद्री आहे. हा जसं आपण आता बघितलं, ते पाटी लावली होती की कचरा करू नका बाबांनो, हा सह्याद्री जपा, कारण ही निरवाशी शांतता आपल्यासाठी आणि येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी खूप गरजेची आहे. सो बिंदास फिरा, पण कचरा करू नका.
सो फायनली आपल्याला सांदन व्हॅलीचा प्रवेशद्वार इथे समोर आपल्या आहे आणि कळसुबाई हरिश्चंद्रगड अभयारण्य सांदन दरी या प्रवेशद्वारामधून आपण आता प्रवेश करणार आहोत. आणि एक नंबर हा आता ट्रेक होणार आहे. सो आता दुपारचे 1:30 वाजलेत आणि या रखरखीत उन्हात आम्ही सांदन दरीमध्ये प्रवेश करणार आहोत. सो चला मग सांदन दरीमध्ये आलेलो आहोत आणि सांदन दरीमध्ये आता आल्यानंतर आपल्याला उजव्या बाजूला या बाजूला जायचं. बघा, या पूर्ण म्हणजे पाण्याचा सततचा मारा होऊन ही सर्व जी दगड आहेत, त्याचे कातलकडे आहेत, ते सर्व पसरलेले आहेत असे आणि यांच्यातून आपल्याला आता चालायचंय. सो या मग. सोमवारचा दिवस आहे, नाहीतर इथे तुफान गर्दी असते, तुफान. आणि या तुफान गर्दीमध्ये आपण व्लॉग नाही बनवू शकणार, कारण जी माहिती आपल्याला महत्त्वाची प्रेझेंट करायची असते त्यासाठी नीरव अशी शांतता लागते. थोडीशी पब्लिक आहे इथे, पण ठीक आहे, त्यातल्या त्यात आपण हे व्यवस्थित प्रेझेंट करू शकतो. सो खऱ्या अर्थाने आपण आता इथून प्रवेश केला आहे आणि ही आता सांदन दरी सुमारे 2 किलोमीटर जास्त, त्याच्यापेक्षा जास्त पसरलेली आहे. आणि जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं निमुळती होत जाणार आहे आणि त्याची जी उंची आहे ती सुद्धा खूप जास्त होणार आहे. सो चला या मग. सांदन दरीमध्ये प्रवेश करून फक्त 5 मिनिटं पण झाले. या तुम्ही हे मोठे मोठे दगड बघू शकता. या दगडावरती पाय ठेवून आपल्याला आता चालायचे आणि ही सगळी दगडं पडायला जवळपास लाखो वर्षे लागतात, तेव्हा हे निसर्ग निशिल्प असं तयार होतं. आणि आता आपण जर बघितलं सरळ तिकडे पुढे पुढे पूर्ण अशी जी वाट आहे तिथे जी आपण चाललोय ना ती पूर्ण निमुळती होत जाणार आहे आणि साधारणतः 2.5 किलोमीटरपेक्षाही जास्त आपल्याला पुढे जायचंय. सो चला.
एक्साइटमेंट आमची वाढलेली आहे, प्रचंड वाढलेली आहे. समोर आपण बघू शकता पूर्ण जसं जसं आम्ही आता पुढे पुढे चाललोय, थ्रिलिंग थ्रिलिंग, एक ॲडव्हेंचर एकदम थ्रिलिंग. म्हणून उगाच सांदन दरीला सर जगातली म्हणजेच आशिया खंडातील नंबर 2ची जी व्हॅली आणि भारतातली सर्वात मोठी व्हॅली. इथे काही नाशिकचे ट्रेकर्स मंडळी सुद्धा आलेले आहेत. आणि कसं वाटतं भावांनो? मजेत, एकदम भारी वाटते त्यांना. सो मला तर आता एक्साइटमेंट खूपच वाढलेली आहे. एकदा कधी त्या टोकापर्यंत चाललोय. चला मग.
महाराष्ट्राला लाभलेला निसर्गाचा वरदहस्त म्हणजे सह्याद्री. सह्याद्रीच्या कुशीत लपलेली अनेक ठिकाणे नेहमीच पर्यटकांना भुरळ घालत असतात. याच निसर्गाच्या कुशीत दडलेलं सांदन व्हॅली अर्थात सांदण दरी हे आश्चर्य आजही आपल्यापैकी अनेकांच्या नजरेपासून दूर आहे.
बाप रे बाप, काय प्रचंड अशा दगड आहेत. आणि या अशा दगडा सतत पाण्याचा जो मारा जो असतो, सतत सतत पावसाचं पाणी पूर्ण जेव्हा कातलकड्यावरती पडतं तेव्हा त्या कातलकड्यांच्या भेगा पडतात. सतत पावसाचं जे थंड पाणी, कारण उन्हामध्ये ते पूर्ण तप्त झालेले असतात आणि त्या सतत पाण्याचा मारा रोरावत, कारण आपल्या भारतामध्ये 4 महिने जो मुसळधार जो पाऊस असतो त्या 4 महिने पावसामध्ये रोरावत जाणारा जो पाऊस आहे, धबधब्यावरनं येणं वाहत येणारं काय, जो ह्या कातलकड्यावरती जेव्हा पडतो तेव्हा त्यांच्या एक भेगा निर्माण होतात त्याच्यातून. पण हे सगळं ही प्रक्रिया घडायला, हे जेव्हा हे सगळं निर्माण व्हायला किमान लाखो वर्षे लागतात. आणि ही निसर्गशिल्प हे अजुबा या सांदन व्हॅली आपल्या महाराष्ट्राची शान आहे. कारण पूर्ण भारतामध्ये नंबर 1ची व्हॅली सांदन दरीचा नंबर लागतो आणि आशिया खंडातील नंबर 2ची व्हॅली म्हणून सांदन दरीचा एक गौरव आहे. सो चला, बस जास्त काही बोलावं ना आता. शूज आता आम्ही इथं काढलेले आहेत, कारण आता पाण्याचा हा पॅच सुरू झालेला आहे. मात्र ह्या दगडावरती पाऊल टाकताना व्यवस्थित, कारण जास्त चिकट आहे, तुम्ही डायरेक्टली तोल जाऊ शकतो आणि दगडी काही हालतात सुद्धा इथून.
महाराष्ट्रात पसरलेल्या सह्याद्रीच्या रांगांनी अनेक निसर्ग लेणी तयार केलेली आहेत. सह्याद्रीच्या डोंगरमाथ्यावर 4 महिने पडणाऱ्या धुवाधार पावसाकारणे नद्या, नाले दुथडी भरून वाहतात. त्यांच्या रोरावत जाणाऱ्या पाण्याने सह्याद्रीचे कातलकडे कापले जातात आणि अनेक अजोड निसर्गशिल्प तयार होतात. अशा प्रकारचे निसर्गशिल्प सांधण दरी येथे पाहायला मिळतात. या ठिकाणी वाहणाऱ्या नदीच्या पाण्याच्या प्रवाहाने लाखो वर्षे कातलकडे तासून त्यातून मार्ग काढलेला आहे. त्या कारणे काही ठिकाणी नदीच्या पात्राची रुंदी 7 ते 8 फूट असूनही वरच्या बाजूचे कातलकडे एकमेकांना जोडलेले आहेत.
जसं जसं आपण आता पुढे येत चाललो आहे, पूर्ण आता म्हणजे सूर्याची किरणंसुद्धा तिथपर्यंत पोचत नाहीत अशी खतरनाक इथं ही सांधण व्हॅली पुढे आपल्याला इथं तयार झालेली दिसते. पुढे आता आम्ही पुढे शेवटपर्यंत आता जाणार आहोत. आणि जर बघितलं आपण तर पूर्ण आता थोडीशी आता म्हणजे वाट अगदी थोडीशी निमुळती होत गेलेली आहे आणि खतरनाक हा पॅच इथून चालत असताना व्यवस्थित. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या ठिकाणी उभे असताना तेवढी काळजी घ्या, कारण इकडे बाजूला पूर्ण असे उंचचे उंच कातळकडे आहेत, साधारणतः खूप म्हणजे 250 फुटापेक्षाही जास्त आहेत. त्याच्यामुळं व्यवस्थित काळजी घ्या, वरून काही पडू शकतो. सो बी केअरफुल, कारण इथे जास्त थांबणंही धोक्याचं आहे. पूर्ण बघा, साधारणतः आम्ही 1.5 किलोमीटर ही व्हॅली आम्ही चालतो आहोत आणि आता व्हॅलीचा सगळ्यात खतरनाक पॅच इथे सुरू झालेला आहे. माझ्या मागे बघू शकता, अगदी म्हणजे पूर्ण ही दरी आता पूर्ण अशी निमुळती होत चालली आहे. आणि जर वरती बघितलं तर सूर्याची किरणं पण म्हणजे बहुधा खूपच कमी येत असावीत. आणि आता इथे पुढे ना एक पाण्याचा पॅच लागतो इथं, जर आपण बघितलं इथं तर आता इथे शूज आपल्याला इथं काढावे लागतील, कारण हा जो पाण्याचा जो पॅच आहे हा खूप खोल असतो. पण आता इथे साधारणतः आता आज 20 मे तारीख आहे, सो पाणी बऱ्यापैकी खाली आहे, नाहीतर मग अगदी मानेपर्यंत किंवा कमरेपर्यंत हा पाणी असतो. आणि आपल्याला अजून खूप पुढे जायचे, पूर्ण शेवटच्या टोकापर्यंत आपण आज व्हॅली प्रेझेंट करणार आहोत. हे सह्याद्रीचा खजिना आहे. आज आम्ही सह्याद्रीच्या पोटामध्ये आलेलो आहोत आणि या सह्याद्रीचा हा खजिना आम्ही अनुभवतोय. आमचं भाग्य आहे. चला चला, खतरनाक या पॅचमध्ये आता आलेलो आहोत आणि पाणी अगदी बर्फासारखं थंड पाणी, आणि हा पाणी अगदी मानेपर्यंत किंवा कमरेपेक्षा जास्त असतो, पण आता आजची 20 मे तारीख आहे, त्यामुळे पाणी बऱ्यापैकी खाली आहे. सो पाणी अत्यंत बर्फासारखं, कारण याचं की जवळपास सूर्यकिरण पण पोचू शकत नाही, अगदी खूपच कमी जागा अशी, आणि त्या कारणे या ठिकाणातलं पाणी अत्यंत थंड असतो. पाहू शकता आपण, बघा अक्षरशः माझ्या इथपर्यंत पाणी लागलेलं आहे. <laughs> आणि काही साप बीप असू शकतो, त्यामुळे व्यवस्थित काळजीने, काळजीपूर्वक. मध्ये मध्ये हा दगड आहे, त्याच्यावर मी पाऊल ठेवतोय. त्या खतरनाक पॅचमधून आम्ही आता आलो आणि पूर्ण म्हणजे आता पाणी बऱ्यापैकी कमी आहे, नाहीतर मग पूर्ण मानेपेक्षाही म्हणजे मानेपेक्षा जास्त पाणी असतो आणि पाणी अत्यंत बर्फासारखा थंड होता. सो <laughs> एक खतरनाक ॲडव्हेंचर, माझ्या आयुष्यातला खतरनाक हा एक्सपिरियन्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही दरी बघा. वा, या पूर्ण ह्या कातलकड्यावरती ही जी भेग पडले बघा, बरोबर. सतत पावसाचा जो रोरावत येणारा जो पाणी आहे, मुसळधार जो पाऊस पडतो ना, सतत सतत पडून पडून ह्या कातलकड्यांच्या मध्ये त्या भेगांच्यात पाऊस जाऊन तो थंड पाणी जाऊन डायरेक्टली भेगा पडतात, पण सगळं हे घर्षण व्हायला लाखो वर्षे जातात. सो आणि मग असं हे अजोड शिल्प असं तयार होतं. हे निसर्ग निर्मित शिल्प आहे. सांधण दरी, सांधण व्हॅली, आशिया खंडातील नंबर 2ची व्हॅली. भयानक ॲडव्हेंचर हा ट्रेक हो. आणि अजून पूर्ण कुठपर्यंत आहे तिथपर्यंत तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. एवढे व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. एक मोटिवेशन म्हणून किमान एक लाईक तर बनताय ना. सो एक लाईक करा. एका लाईकने काही फरक नाही पडत, मग एका लाईकने हे सगळं प्रेझेंटेशन करायला खूप सारी मेहनत असते, खूप सारं दाखवायला लागतं, नियोजन करायला लागतं आणि हे ह्या व्हिडिओ तेव्हा ह्या तयार होतात. सो लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जर नक्की आवडली ना, आवडली म्हणजे आवडणारच, कारण ह्याशिवाय एवढं निसर्ग निर्मित आवडणार नाही कसं. सो एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा आणि एक सुंदर अशी तुमची प्रतिक्रिया मात्र नक्की द्या. सो अजून कुठपर्यंत गेलो आहे तिथपर्यंत आपण जाऊ. चला, आता आपण पुढे पाहू शकता, साधारणतः 3 किलोमीटरपेक्षा आपण पुढे आलो आहोत. आणि इथे या ठिकाणी दोन्ही जे डोंगर आहेत, जे दोन्ही कातलकडे आहेत ना, ते एकमेकांना चिपकलेत. बघा, हे सगळं घडायला मी मगाशी सांगितलं की हे सगळं घडायला लाखो वर्षे जातात. कारण आपल्या ठिकाणी जेव्हा पाऊस पडतो ना, तेव्हा त्या पावसाचा जो रोरावत असणारा जो पाणी आहे तो एवढ्या जोरात असतो, एवढ्या जोराचा मारा असतो की त्या सतत त्या दगडांच्यावर पडून, सारखं पडून पडून त्यांना भेगा पडतात. कारण पावसाळ्याचं थंड पाणी जेव्हा त्याच्यामध्ये शिरतं तेव्हा ह्या अशा भेगा पडतात आणि ह्या अशा खतरनाक, म्हणजे ह्याच्यावर पाय जरी ठेवला तर डायरेक्ट पाय तुमचा कापू शकतो. सो या सगळ्या चिरा पडतात आणि मग नंतर हे निर्माण होतं असं आजोड शिल्प. सांधण दरीमध्ये जर तुम्ही येत असाल ना तर जास्त वेळ थांबू नका, कारण हे सगळे कातलकडे बघा कधीही अंगावर येऊ शकतात, कारण सगळे ते पाण्याने जीर्ण झालेले आहेत, पाणी सतत पडून पडून. सो बी केअरफुल, काळजी घ्या आणि सेफ राहा. आणि पटकन जेवढ्या जेवढ्या लवकर तुम्हाला इथून बाहेर पडता तेवढं बाहेर पडा, कारण वरून वरून कधी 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 कुठलीही दगड येऊ शकते, पडू शकते. ओके, आणि सांधण दरीचा शेवटचा टोक आता आपल्याला दिसतोय. आपण शेवटच्या या टोकापर्यंत आपण नक्कीच आता जाणार आहोत. आणि समोर जे व्ह्यू आहे अप्रतिम अप्रतिम, ते तुम्हाला आता दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि अजून व्हिडिओला एक लाईक तर करा नक्की, कारण एवढी मेहनत जर तुमच्यासाठी आम्ही घेतो ना, कारण एक लाईक तर नक्की करा. आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. सो सांधण दरीच्या शेवटच्या टोकाला नक्की काय आहे, चला मग या. सो फायनली सांधण दरी पूर्ण आपण एक्सप्लोअर केलेली आहे आणि सांधण दरीच्या शेवटच्या टोकाला आपण इथे आहोत. सांधण दरीचा हा शेवटचा टोक इथे संपतोय आणि पुढे करोली घाट सुरू होतो. कारण तुम्ही जर बघितलं सांधण दरी आपण जवळपास नाही म्हटलं तरी 2-2.5 किलोमीटर, त्याच्याही पेक्षा मी म्हणेल की 3-4 किलोमीटर आसपास हा पूर्ण जर परिसर बघितला तर होईल. एक सह्याद्रीचा पोटामधला हा सह्याद्री रत्न, हा सह्याद्रीचा खजिना आपण आज अनुभवला. एक थ्रिलिंग एक्सपिरियन्स माझ्या लाईफमध्ये आणि तुम्ही जर पाहत असाल तर तुमच्याही लाईफमध्ये हा थ्रिलिंग एक्सपिरियन्स होता. आणि खतरनाक हे पॅच, हे सगळं आजोड शिल्प, निसर्ग लेणं, हे सगळं तयार होण्यासाठी किमान लाखो वर्षे लागतात. आणि हे असं जर आपण बघितलं तर हे सगळं शिल्प हे तयार झालेलं आहे. ही पूर्ण दरी तयार झाली आहे आणि उगाचच नाही, आशिया खंडातील नंबर 2ची दरीला म्हटली जाते आणि भारतातील सर्वात लांब दरी जिला म्हटली जाते तीच ही सांधण दरी, तीच ही सांधण व्हॅली. आणि ही आज आपण एक्सप्लोअर केलेली आहे आपल्या रोहिदास ठोंबरे व्लॉगच्या माध्यमातून. आणि आज पूर्ण ही एक्सप्लोअर करताना एक खतरनाक ॲडव्हेंचर हा एक्सपिरियन्स होता, कारण इथे वर्षभर जर बघितलं तर तुफान अशी गर्दी असते. पावसाळ्यात आता पावसाळा सुरू होईल आणि पूर्ण याच्यातून जोरावत असा पाणी वाहत राहील. आणखी काही नवीन नवीन काही खडक दगड हे कोसळून पण पडतील. सो इथे इतर वेळी खूपच गर्दी असते, पण मुद्दाम मी आजचा हा दिवस निवडला होता कारण आज सोमवार होता आणि आपल्याला पूर्ण एक्सप्लोअर करायचं होती ही व्हिडिओ. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगेल, जर तुम्ही इथेही भेट देत असाल, कारण जगभरातून इथे पर्यटक येत असतात हिला भेट देण्यासाठी, मात्र इकडं भेट देत असताना वरती लक्ष असू द्या आपलं, कारण कधीही दगड वगैरे कोसळू शकतं. So be careful. आणि जर तुम्ही रॅपलिंग करत असाल तर सुरक्षित याचा तुम्ही वापर करा, व्यवस्थित सुरक्षित जी साधने असतील त्यांचा वापर करा, कारण काही असे अपघात घडलेले आहेत इथं. सो प्लीज आपलं जीव खूप महत्त्वाचं आहे. सो अशाच नवनवीन तुम्हाला या व्हिडिओ अशाच आपल्या या रोहिदास व्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास घरोघरी नक्कीच पोहोचवायचं आपलं हे शिवकार्य आपल्याला करायचं आहे. सो उद्या आपला रतनगड ट्रेक आहे, कारण सह्याद्रीमध्ये आज आम्ही दुसरा दिवस आहे. कळसुबाई शिखर सर केला आम्ही रात्री, काल नाईट ट्रेक होता तो सर करून आम्ही आलो आज, आणि इथं सांधण व्हॅली केली आज, आणि ती करून आता आम्ही आज आमचा मुक्काम साम्राज्यमध्ये आहे आणि उद्या परत रतनवाडीमध्ये येऊन आम्ही रतनगड एक्सप्लोर करणार आहोत. सो श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय शंभूराजे, जय शिवराय, जय सह्याद्री, जय शिवराय.